ने जी अध्यक्षपदाची सूचना मांडली त्यास मी अनुमोदन
चलना सिखाया। मेरे अंधेरे जीवन में आपने ही दिया उजाला, मेरे अंधेरे जीवन में आपने ही दिया उजाला।
蓝 牙已连接。
अब मैं सीखूंगी तो आगे जाके मुझे मिलेगा निवाला। अभी मैं सीखूंगी तो आगे जाके आपके ही वजह से मुझे मिलेगा निवाला। जैसे सूरज के बिना सवेरा नहीं, जैसे सूरज के बिना सवेरा नहीं, वैसे गुरु के बिना ज्ञान नहीं, वैसे गुरु के बिना ज्ञान नहीं। धरती कहती अंबर कहता सबका यही तराना है, धरती कहती अंबर कहता सबका यही तराना है। गुरु आपके होने से, गुरु आपके होने से ये रोशन हुआ जमाना है। Happy Teachers Day.
ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी असते वात, ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी असते वात आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते शिक्षकांची साथ, आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते शिक्षकांची साथ. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हर्षाली सोपान ढेपले. मी इयत्ता सहावीत शिकते. आपण सर्वांना शिक्षक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती म्हणून आपण शिक्षक दिन साजरी केली जाते. शी मीन्स शील, श मीन्स क्षमा, क मीन्स कला. यांच्याकडे शील, क्षमा व कला यांचा त्रिवेणी संगम आहे.
ते प्रत्येक संकटांना कसा सामना करता येईल हे शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत असतात. त्यामुळे देशाचे भावी डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, लेखक, खेळाडू तसेच इतर क्षेत्रात प्रगती करणारे सामर्थ्यवान पिढी घडत असते. शिक्षकांचे महत्त्व सांगताना म्हटले जाते की कितीही सुशिक्षित इमारती आणि साधने आली तरीही शिक्षकांची जागा ती कोणी घेऊ शकणार नाही. धन्यवाद.
In April, I opened my wings. In May, I sing all day. In June, I change my
गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया। प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है।
मी मुख्याध्यापक बनल्याचे मला खूप आनंद आहे. मी सर्व वर्गांकडे खूप काळजीपूर्वक लक्ष दिले. सर्व मुलं मला मानाने मुख्याध्यापक सर असे म्हणत होते. सर्व मुलं टीचर टीचर सर्व मुलांना काळजीपूर्वक शिकवत होते. मुलं पण टीचरांना खूप चांगला प्रतिसाद देत होते.
असल्याने शिक्षक दिनानिमित्त सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक बनवले होते. त्यात मी इयत्ता सातवीच्या वर्गाला शिक्षिका होते. माझ्याकडे सामान्य विज्ञान हा विषय होता. मी.
आज मी इयत्ता पाचवीच्या वर्गाला शिकवलं. तिथं माझा इंग्रजी हा विषय होता. मी तेव्हा कुक्कू कुक्कू ही कविता त्यांना शिकवली. त्यांनी ती कविता माझ्या मागे म्हटली. मी काही इंग्रजी शब्द दिले जे की त्यांना मराठीत लिहायचे होते. काही मुलांना खूप चांगल्या प्रकारे ते शब्द लिहिता आले, मात्र काहींना आलेच नाही.
त्यांना समजवण्या इतका माझ्याकडे वेळ पण नव्हता आणि मी त्यांना समजवले नाही. मला शांत बसा हे सांगण्याची गरज आली नाही. मी जास्त वेळ तिथं थांबली पण नाही. शिकवलं थोडा वेळ, मात्र दिवसभर आम्ही फिरतच जास्त राहिलो. जेव्हा दुसरीच्या वर्गात आम्ही जायचो तेव्हा ते टीचर आमच्या साडींचे कलर, ते मुलं आमच्या साडींचे कलर पाहून आम्हाला त्याच कलरांनी म्हणत होते. धन्यवाद.
ऐका, आता रुचिका टीचर बोलतायत.
मी आज इयत्ता पाचवीला शिकवायला होती, पण मग दररोज टीचर आम्हाला सांगायच्या शांत बसा, तेव्हा आम्हाला मात्र रागही यायचा. टीचर सांगायच्या शांत बसा, शांत बसा, पण आम्हाला आज कळाले. मला आजही मुलांचा राग आला, कारण मुलं त्रास देत होते. मुलं ऐकत नाही, आपण ओरडावं पण मुलं ऐकत नाही, म्हणून खूप राग आला. टीचरांचे सांगणे मला क्षणोक्षणी आठवणीत येत होते आणि मुलांनी खूप त्रास दिला, पण मग ते त्रास देतही आनंदातही होते, कारण शिक्षक दिन हा खूप चांगला दिवस असतो. सर्व मुलं शिक्षकांच्या रूपात असतात, म्हणून शिक्षक दिवस हा मला खूप छान गेला आहे. दिवसभर आम्ही खूप फोटो काढले व खूप मस्करी केली.
शिकते. आम्हाला शिकवायला Devyani teacher, Jagruti teacher, Hitesh sir आणि मयूर सर हे शिकवायला होते. पण जागृती टीचरांनी फोन आणलेला होता, म्हणून ते फोन बघत व गाणे गाणे पाहत होते आणि हितेश सर आम्हाला काही बी चिडवायचे. मला कार्तिकी टीचरांनी परिसर अभ्यास हा विषय शिकवला.
मोठ्या उत्साहाने साजरा केला. खरं तर सकाळच्या सत्रामध्ये जेव्हा शाळा सुरू झाली तेव्हा सर्व शिक्षकांनी या सर्व शिक्षकांचा सत्कार केला. आज आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम घेऊन खरोखर एक असं धन्यता वाटत आहे की खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. खरं तर आज सगळीकडे शिक्षकांचा मोठा सन्मान होतोय, जे देश स्तरावर असेल, राज्य स्तरावर असेल, जिल्हा स्तरावर असेल, पण आपण सुद्धा आपल्या शाळेमध्ये तुम्ही सर्व आता सहावीच्या विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांना लेखणी भेट दिली. खरोखर म्हणजे तुमच्या या दातृत्वाला किंवा तुमच्या या कल्पनेला खरंच दाद द्यावीशी वाटते. आणि मुली इतक्या सुंदर बोलू शकतात, मुली असो किंवा मुलं असो, इतक्या सुंदर बोलू शकतात याची प्रचिती मला आज आली.
शिक्षक होणं तसं खूप अवघड असतं, म्हणजे असं मला वाटतं बरं का. मी सुद्धा जेव्हा दहावीला शिक्षक झालो होतो, दहावी मी रयत शिक्षण संस्थेमध्ये होतो आणि दहावीला मला असं शिक्षक दिनाच्या दिवशी मी शिक्षक झालो, रात्रभर झोप लागली नाही, झोपलोच नाही, रात्रभर ते वाचत होतो. माझ्याकडे इतिहास विषय होता, पूर्ण पान पाठ करून टाकलं आणि जेव्हा वर्गात गेलो तेव्हा पूर्ण हालत होतो, असा म्हणजे जसं एखाद्याला थंडी वाजते तसं. पण सुरुवातीला झालं 2-3 ओळी वाच, म्हणजे ते पाठांतरच होतं. आणि नंतर थोड्या वेळानंतर जी डेअरिंग आली, असं वाटत होतं की कोणत्या वर्गावर कोणी नाही त्या वर्गावर मी जायचो, इतकी म्हणजे त्याची हौस वाटली. आणि योगायोगाने असेल किंवा दैवयोगाने असेल, मी शिक्षक झालो आणि तेव्हापासून तर म्हणजे जवळजवळ आजपर्यंत वर्गावर जाण्याचीच हे घेतो आहे. तुम्ही संध्याकाळ म्हणजे शेवटच्या सत्राचा कार्यक्रम छान केला, त्यामध्ये सर्व शिक्षकांनी मनोगत व्यक्त केलं, विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं. तुम्ही हा कार्यक्रम यशस्वी केला म्हणून मी शाळेच्या वतीने तुमचं मनापासून असं आभार मानतो. आणि त्याच्या पुढचा कार्यक्रम तुम्ही घ्या.